सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सर्वत्र पाऊस पडतो आहे. परभणी जिल्ह्यात पार्थी तालुक्यात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. ढालेगाव बंधाऱ्यातून पाणी सोडल्यामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. तसंच खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. बुलडाणा जिल्ह्यात लोणार जलप्रकल्प शंभर टक्के भरला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यवतमाळ शहरात सकाळी जोरदार पाऊस झाला. जालन्याच्या परतूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक भागात शेती पिकं पाण्याखाली गेली आहेत. अनेक नदी नाल्यांना पूर आला असून विहिरीही तुडुंब भरल्या आहेत. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना आणि सातारा, कोल्हापूर घाट भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. विदर्भात आजपासून पंचवीस जुलैपर्यंत काही ठिकाणी मुसळधार ते विजांसह अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपुरातल्या काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर यवतमाळ, वर्धा, वाशिमसह बहुतांश जिल्ह्यांना या काळात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.